प्रभाग क्रमांक 8 मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ भव्य फेरी, मतदारांचा जोरदार प्रतिसाद. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8 मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ आज शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी भव्य फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या फेरीला स्थानिक नागरिकांचा आणि मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. यात्रा बोरुडेमळा येथील सिंधू मंगल कार्यालयापासून सुरू झाली. सिंधू मंगल कार्यालय बोरुडेमळा येथे आमदार संग्राम जगताप यांच्या फोटोला दुग्धाभिषेक देखील करण्यात आलाय आणि द्वारकानगरी, गंधेमळा, सुडकेमळा, लेंडकरमळा, चिपाडेमळा, बागडेमळा अशा प्रभागातील विविध ठिकाणांवरून मार्गक्रमण करत पुढे ही फेरी गेली आहे. प्रचार फेरीच्या दरम्यान संग्राम जगताप यांचे स्थानिक महिलांनी औक्षण करून पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं. या उत्सवी वातावरणात ज्यामुळे प्रचारामध्ये अधिक जोश निर्माण झाला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, नगरसेवक तसेच विविध राजकीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या फेरीमध्ये स्थानिकांसोबतच विविध समाज घटकांच्या प्रतिनिधींनीही आपला सक्रिय सहभाग नोंदवलाय. प्रचारात संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखालील विकास कामांचे कौतुक करण्यात आले. तसेच त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेकांनी त्यांना आपला पाठिंबा दर्शवला. फेरी दरम्यान संग्राम जगताप यांनी उपस्थित मतदारांना अनुक्रमांक 4 वर घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचं आवाहन केलं. त्यांनी सांगितलं की प्रभागातील विकास कामे, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी घेतलेले पुढाकार आणि सर्वांगीण विकास हेच त्यांच्या कामाचं उद्दिष्ट आहे. ते म्हणाले की लोकांनी केलेल्या विश्वासाला पुन्हा एकदा न्याय देण्यासाठी त्यांना संधी मिळावी, त्यासाठी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क घड्याळ चिन्हाला निवडून देण्यास वापरावा. प्रचार फेरी संपल्यानंतरही अनेक ठिकाणी स्थानिक नागरिकांनी संग्राम जगताप यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना आपला पाठिंबा दर्शवला. त्यांच्या या प्रचार फेरीमुळे प्रभागातील वातावरण ऊर्जा आणि उमेदवारीच्या विश्वासानं भरलं होतं.
विरोधी उमेदवारांनी एक लक्षात ठेवावं, स्वतः महापौर असताना किती कामं केले. त्याच्यानंतर जी पंचायत झाली त्या पंचायत उभा काय नाही झाली नगरपालिकेला, कारण त्यांना माहिती होतं आपल्याकडून काही कामं झालेली आहेत, आपला पर्याय निश्चित आहे. त्यामुळे त्यांच्या आपल्या आमदारकीचा पाय घालण्यावर ठरलेले आहे. त्यामुळे त्यांनी उमेदवार नाही सुद्धा झाले. त्यांनी लक्षात ठेवावं, ध्यानात ठेवावं, सगळ्या भागांची हद्द पुन्हा आहे, आपला पुन्हा पर्याय आहे.
प्रभागामधील विकास व या प्रभागातील सर्वांगीण विकासाकरिता शहराचे आमदार लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे. हा प्रभाग पूर्णतः विकसित करण्यासाठी येथील नागरिकांनी पूर्णपणे त्यांच्यावरती ही आता जबाबदारी सोपवून ही सर्व जनता त्यांच्या पाठीमागे राहणार आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही सर्वस्वी त्यांच्या पाठीमागे उभी राहण्यासाठी आता जबाबदारीपूर्वक सरसावली आहे व ही भारतीय जनता पार्टी निश्चितपणे या आमदारांची हॅट्रिक ही साध्य करण्यासाठी व या विधिमंडळावर या आमदारांना पाठवण्यासाठी ही सज्ज झालेली आहे व याची परिपक्वता ही तुम्हाला आगामी येणाऱ्या निकालामध्ये लवकरच स्पष्ट दिसेल व संग्राम भैया जगताप हे या 225 Ahmednagar मतदारसंघातून विक्रमी मताधिक्याने हॅट्रिक सहित विधिमंडळात जाणार आहेत.